नमस्कार. आज आपण होमिओपॅथीमध्ये असाध्य आजार कसे दुरुस्त होतात हे आपण थोडक्यात बघूया. आजारांमध्ये अनेक प्रकार आहेत. त्यातले काही आजार असे आहेत की ज्याचं लवकर निदान होत नाही आणि निदान झालं तर त्याच्यावर उपचार उपलब्ध नाही. त्या त्या आजाराचे तज्ज्ञही असे सांगतात की हा आजार जेनेटिक लेवलला आहे, म्हणजे माणसाच्या जीन्समध्येच आहे, त्यामुळे ह्या आजारावर जगात उपचार नाही. जसं उदाहरणार्थ ॲड्रिनो मायलोन्युरोपॅथी, मस्क्युलर डिस्ट्रॉफी ह्यासारखे आजार पेशंटला त्रस्त करतात, उदास करतात, निराश करतात, कारण त्याच्यावर उपचार उपलब्ध नाही. परंतु असे आजारसुद्धा माझ्याकडे होमिओपॅथिक उपचाराने चांगल्या प्रकारे बरे होताना दिसत आहे. म्हणून अशा कुठल्याही असाध्य आजारांनी मनुष्याने उदास निराश होऊ नये, त्याच्यासाठी आपल्याकडे उपचार उपलब्ध आहे.